नमस्कार मित्रांनो, आज बघा जे चटणी पेंडिंग राहिली होती या 2-3 दिवसात, ते सगळे बघा टाकायला लागलोय. पॅकिंग करायचं चालू आहे. एवढं पॅक करून स्टिकर लिहून सगळं चिटकवलंय. आता ही पॅकिंग आता मोठे मोठे 1-1 किलो या केलेल्या, आता 3-3 किलो या दोन आहेत त्या आणि 2 किलोची एक आहे. तुमचं काय चाललंय काय नाही, झालं जेवण पाणी सगळ्यांचं? लय व्याप असते बघा हे सकाळ सकाळचं. शनिवार रविवार जर असलं म्हणजे बरं वाटतं बघा. त्या दिवशी ऑर्डर कोणा टाकाय नसते त्या, काय नसते त्या. आता ही 3-3 किलो राहिली तेवढ्या पॅक करतो. चिकटपट्टी संपली, आता जाऊन पोस्टात असतं तो मारतो. मग गावात एखादी एकात घेतो. चिकटपट्टी गुंडाळा लागते नाही एवढं, त्याची स्टिकरवर चिकटपट्टी मारा लागते, नाहीतर ती मस्त मग नाव इकडं तिकडं मोबाईल नंबर लय अडचण येते. आपला मसाला जर कोणाला ऑर्डर करायचा असेल तर व्हॉट्सअपला ॲड्रेस टाकायचा आणि फोनपेला पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकायचा. 750 रुपये किलो आहे मसाला आपला, एकदम क्वालिटीचा, पण वेटिंगमध्ये थांबावं लागतंय. 2-4 दिवस वेटिंगमध्ये थांबावं लागते, मग तुमचा नंबर येणार. तुम्हाला आत्ताच सांगतोय, कारण मसाल्याला गिराईक जास्त झालंय आणि करणं कमी झालंय. म्हणजे होईना, एकटे बिचारीने किती करायचं, पळून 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 मग लय लोड घेतला, टेन्शन घेत बसलं का होईना का होईना का, मग ती सारखी आजारी पडते. म्हणून आता जसं होईल तसं आपलं हे करायचं. पण जे आपले फिक्स गिरायक आहे ते म्हणते ती 10 दिवस लागू द्या बरं आम्हाला द्या, काय अडचण नाही. पण काय काय लोकांना गडबड, लगेच पेमेंट केलं का लगेच 3 दिवसात आलं पाहिजे, असं नाही होत. क्वालिटीचं खायचं म्हणलं तर जरा 2-4 दिवस वेटिंग करावं लागतंय, कारण आमचं हाय गाव खेडगाव, तयार करायचं पुन्हा तिथनं टाकायचं पोस्टात, लय व्याप आहे. इथं एक 3 किलो एक जणाची झाली. कुरिअरला टाकायचं म्हटलं तर 10 किलोमीटर लांब जावं लागतंय, शक्य नाही तेवढं हो. त्यामुळं झटपट होत नाही. आता सिटीतल्या माणसाने कसं आहे, ऑर्डर आली लगेच टाकून द्यायची, पण आम्हाला कसं लय लय व्याप आहे. मसाला मात्र क्वालिटीचा, अख्ख्या महाराष्ट्रात कुठंच तुम मसाला भेटणार नाही असा मसाला असणार आपला. ना आवर्जून तुम्ही स्वतःहून क्वालिटी आमची सांगणार, क्वालिटी कशी आहे ती. आजपर्यंतच ही आहे, फक्त विश्वासानं घ्या.
तुमचं काय चाललंय? बरं आहे का सगळ्यांचं? झाली का जेवणं बिवणं? मी आत्ता जेवलो बघा, व्यायाम ही करून आलो, फिरून आलो 5-7 किलोमीटर व्यायाम केला घरी, पुन्हा फिरायला गेलतो. तिकडून आल्यानंतर आंघोळ बिंघोळ केली, मग आता ही नादाला लागलोय. म्हणलं आता दाखवत नाही सारखं सारखं हे आम्ही, पण आता बरेच जण म्हणते ती मसाला बंद बिंद केला काय, पण मसाला 24 तास कंटिन्यू आपला चालू असतोय. उन्हाळा पावसाळा कंटिन्यू चालू असतो या, त्यामुळे बंद बिंद नाही. फक्त आपण व्हिडिओ टाकत नाही जास्त. त्याचं काय होतंय, जितकं व्हिडिओ टाकत तितका लोड वाढतोय, त्यामुळे व्हिडिओ टाकत नाही. आपल्याला हाई कस्टमर भरपूर झाली ती. आज आपला मसाला अख्ख्या भारतात जातोय सगळीकडे. हाईच भरपूर कस्टमर झाले ते आपल्याला. आणि आपण कोणाकडे विकायला वगैरे देत नाही. आपला मसाला फक्त आपल्याकडेच भेटतोय, आपण असं देत नाही. बरेच जण मागते ते आम्हाला विकायला द्या दुकानात नाही, पण आपण देत नाही. कारण कसं असतं, भेळ मिसळीचं धंदा आपलं नाव खराब होतंय, त्यामुळं आपण देत नाही, कोणालाच देत नाही. आपलं नाव खराब झालं ना पाहिजे. आपला मसाला फक्त आपल्याकडेच भेटणार. 3 आणि ही 3 6, ही 6 2 3 3 किलोचे 2 ऑर्डर झाले. आता 2 किलोची एक करावं लागते. हे असं बघा, आम्ही 1-1 किलोची पॅकिंग आहे ती आमची. हे असं स्टिकर बिकर लिहून गावठी पूनम, त्याचा ॲड्रेस बिड्रेस सगळं. आता ही नांदेडची ऑर्डर आहे बघा, ही खालची ही नांदेडची ऑर्डर आहे. लांब लांब जाते, फक्त वेट करावं लागते, सहकार्य ठेवावं लागते तुम्हाला थोडं, कारण करणारी एक माणसं आहे आणि लोकांवर विश्वास ठेवून क्वालिटी बिघडती. त्यामुळं हाजरीत वगैरे लावून आपल्याला नाही कोणाला चालत, आपल्याला जेवढं होईल तेवढंच. 1 किलो एक जणाचं, हे 2 किलो, आता अजून 1 किलो मग झालं. जरा 3च किलो मसाला शिल्लक राहिला बघा, 3च करावा लागतोय मसाला. आणि आपण काय करतो माहित आहे का, ताजं ताजं मसाला हा ताजा ताजा देतो आपण, असं स्टॉक करून ठेवत नाही. काय काय लोक काय करते ती भले मोठे एकदा 8 रोजात करते ती शिल्लक. ही पॅकिंगमध्ये तुम्ही सुद्धा घरी गेल्यानंतर भरणीत काढून ठेवत जावा. जास्त प्लास्टिकच्या दिवस प्लास्टिकमध्ये ठेवायचं नाही, आणि प्लास्टिकमधलं चांगलं नसतं जास्त दिवस पॅकिंग केलेलं.
आमचं आम्हाला काय मग एकदमच करून ठेवा येत नाही का? एक महिना मसाला केला तर त्याच्या आईला किती मसाला होईल. पण आपल्याकडे तसं नाही, आपली क्वालिटी बदलता कामा नाही. माणूस कितीही मोठं होऊ द्या, माणसाचं पाय ही जाग्यावर पाहिजे तर बरोबर आहे का नाही? काय गांठे नको मला खातो. नाही, मी नाही खात. माणूस कितीही जी गरिबीतनं पुढे गेलाय का त्याला गरिबीची जाणीव असते, गरिबीची जाणीव असते. आणि ज्याला असंच भेटलेलं असते का त्याला गरिबीची जाणीव नसते. त्यामुळं आपल्याला समजा महिन्याला एक 10,000 भेटत असतील तर एक 500 रुपये 1000 रुपये दुसऱ्यांसाठी खर्च करायला काय अडचण नाही. देवसुद्धा वरनं बघत असतोय, तुम्हाला मी देतोय, तुम्हाला मी सुखात ठेवतोय, पण दुसऱ्याच्या वाईट वेळेत किती तुम्ही धावून जाताय ही सगळ्यात लय महत्वाचं असते. म्हणून कोणावर वाईट वेळ असेल तर हसू नका, कारण आज जरी तुम्ही दुसऱ्यावर हसत असाल तर एक दिवस असा येणार की तुमच्यावर अख्खं जग हसत असणार. त्यामुळं वाईट वेळेवर कुणी हसू नका, सुखात दुःखात साथ देवत जावा एकमेकासनी. आणि ही सोबत न्यायचं आहे, काय न्यायचं नाही. आज मी दिवसाला 10,000 जरी कमवलं तरी मी काय जाताना ही साटल्याला घेऊन जाणार नाही, बोलू सुद्धा देत नाही ते आपल्याला. देव परमेश्वर आपल्याला बोलू सुद्धा देत नाही, घरातल्याला सांगू सुद्धा देत नाही आपल्याला, इथं इथं एवढं गबाळ ठेवलंय, मग कशासाठी एवढं घमंड करताय? करू पिन नका. जो जो कोण करत असेल आणि दुसऱ्याचं वाईट तर कधीच करू नका. दुसऱ्याचं ज्यावेळेस तुम्ही वाईट करायला जाता त्यावेळेस तुमचं काहीतरी वाईट झालेलं असते, लक्षात ठेवा. आणि जरी तुम्हाला वाटत 10-20 रुपये गावलं तर ते दान करा, पण स्वतःसाठी खर्च करू नका. जर गावलेली लक्ष्मी जर तुम्ही स्वतःसाठी जर खर्च केली तर तुमच्या खिशातली जी गावले त्याच्यात दुप्पट लक्ष्मी जात असते. त्यामुळे तुम्हाला जरी चुकून लक्ष्मी गावली तरी दान करा, दान केलेलं कधी वाया जात नाही. आता याला मला पॅकिंग करायचं बघा, असं मी बघ बाय कोणी खाल्ला खाऊ दे, खाऊ दे आता, खाऊ दे. आता ही 2 किलो असं आम्ही याला चिकटपट्टी असं गोंडावतो आडव्या तिडव्या, आणि मग वरनं स्टिकर लिहून ठेवली ती बघा हो का इथं. आता एवढी राहिली ती, बाकी सगळी ओके होती. बापूराव एक मोठी पिशवी गिर बाळा, मसाला येतो टाकून, एकदम मोठी की. बाकी काय चाललंय मित्रांनो तुमचं, बरं आहे का? मोना पिशवी आणखी मोठी. ही शिंदेताईंची 3 किलोची ऑर्डर आहे. रायगड कुठून आले? रायगडवरनं 3 किलोची ऑर्डर आहे. ही जोशनाताईची 2 किलोची ऑर्डर आहे.
आणि ही जाधवताईंची पुण्याची ऑर्डर आहे. सगळ्यात जास्त पुण्याची ऑर्डर आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्ही सुद्धा पुण्यात येतोय. कोण असेल तर भेटू. आणि आपला मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर 7498975195 या व्हॉट्सअप नंबरला ॲड्रेस टाकायचा, याच नंबरला पेमेंट करायचं, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा. फोन लागो अगर ना लागो. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.